नमस्कार, Shreya's Healthy Kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया रव्याची चकली. त्यासाठी लागणारे साहित्य आहे: 1 वाटी रवा घेतलाय, 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, तेल घेतलंय पाव वाटी, 1-2 वाट्या पाणी घेतलंय. हे सगळं सर्व प्रमाण वाटीनेच आपण घ्यायचं आहे. आणि मसाले घेतलेत, तीळ घेतलेत 1 चमचा, ओवा 1 चमचा, धने जिरे पूड 1 चमचा, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे आपल्याला, मी इथं घेऊन ठेवले 1 चमचा, जिरे घेतलेत 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, हळद 1 चमचा. तर आता आपण नेलेले त्याच्यामध्ये 1-2 वाट्या पाणी घालूया. 1 वाटी रवा आहे आपला, तर आपण 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे. पाण्याला उकळ आलेला आहे, आता याच्यात आपण हे तेल घालायचं. आता याच्यात आपण मिरची पावडर घालूया, हळद घालूया, जिरे घालूया याच्यामध्ये, मीठ घालायचं चवीनुसार. आता ह्याच्यामध्ये त्याला चांगला उकळ येऊन द्यायचा आणि मग याच्यात रवा घालायचा. आता याला चांगली उकड काढून घ्यायची आहे, जसं आपण मोदकाला उकड काढतो ना तसे. थोडं याला 2 मिनिट झाकून ठेवायचं. आता झाकण ओपन करून बघूया, उकड छान झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. भांड्यात आपण हे काढून घेऊया. आता आता याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घालूया 2 वाटी, आणि चांगलं असं मिक्स करून घेऊया. त्याच्यातच आपण हे धने पावडर घालायची, तीळ घालायचे, ओवा पण असा चुरून घालायचा याच्यामध्ये, म्हणजे चांगला स्वाद येतो. आता हे मिश्रण गरम असतानाच आपण चांगलं असं मळून घ्यायचं. आता हे चांगलं असं गरम असतानाच असं मिक्स करून घ्यायचं. एक ग्लास घ्यायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं.
थोडंसं थंड पाणी असं वरून शिंपडायचं आणि आता चांगला पिठाचा गोळा मळून घ्यायचा. अशा प्रकारे आता चकलीचं पीठ आपण मळून घेतलंय. त्याला आता 10 मिनटं आपण असं एक प्लेट ठेवून झाकून ठेवूया आणि 10 मिनिटांनी चकल्या करायला घेऊया. पीठ बघूया तयार झाले का. 10 मिनिटासाठी ठेवलं होतं, छान झालेलं आहे. तर आपण आता असा एक गोळा घ्यायचा, असं चांगला त्याला मळायचं हातावरती, हाताला थोडं तेल लावायचं इकडं, आणि साच्याला पण थोडं तेल लावायचं म्हणजे त्याला ते चिटकत नाही पीठ. गोळा करून ह्याच्यामध्ये घालायचं, अजून हे फुल भरायचं. गॅस पण चालू केलं आहे, त्यात कढईमध्ये तेल ठेवलं आहे तापायला. तेल तापस्तोपर्यंत आपण चकल्या बनवून घ्यायच्या. आता अशा चकल्या आपण करून घ्यायच्या, छोट्या मोठ्या तुम्हाला जसं आवडत असेल तसे. अशा प्रकारे सर्व चकल्या आपण करून घेऊया. अशा प्रकारे सर्व चकल्या आपण करून घेऊया आणि नंतर तळूया. हे पहा, तयार आहे आपली रव्याची चकली. तुम्ही अशी घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसे झाले आहे. हे बघा, खूप खुसखुशीत होते, एकदम सॉफ्ट. हे बघा, एकदम खुसखुशीत झालेले आहे. तर तुम्ही अशी घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसे झाले आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.